केज कानडी रोडचे हे दृश्य पाहतोय. यश कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून हा रोड बनवला गेला, परंतु तो बनवत असताना या ठिकाणी हा ओढा आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याकारणाने या ओढ्यातून जर पाणी जास्त व्हायला लागले तर हा रोड धोक्याची घंटा होऊ शकतो, हे या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांचे मत आहे. हा रोड निमुळता असल्यामुळे येणारे जाणारे लोक या ठिकाणाहून वागत असतात. जाणाऱ्या टू व्हीलर्स आहेत, फोर व्हीलर्स आहेत. या ठिकाणी वर्दळीचं ठिकाण आहे. कुठलंही संरक्षण नसल्याकारणाने आणि संध्याकाळी लाईट नसल्याकारणाने इथं अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. परंतु रोड अथॉरिटीची ही जबाबदारी असतानाही या ठिकाणी जाणीवपूर्वक लक्ष घातलेलं त्यांनी दिसत नाही. त्याचप्रमाणे MSCBनं हा खांब उभा केलेला आहे आणि त्या ठिकाणी V आकारामध्ये या यश कन्स्ट्रक्शननं रोड बनवलेला. अर्धवट रोड काही ठिकाणी बनवल्यामुळे नागरिकांना याचा त्रास होतोय. नागरिकांचीही काही जबाबदारी आहे. बऱ्याच ठिकाणी रोडवरती आलेलं ज्या पायऱ्या आहेत त्या काढल्या गेलेल्या नाहीत. या ठिकाणी अर्धवट रोड असल्यामुळे नागरिकांना याचा प्रचंड त्रास होत असताना पाहायला मिळतोय. तसं पाहिलं तर हा रोड खूप वर्दळीचा असल्याकारणाने या ठिकाणी नेहमी गर्दी असते.